प्रेक्षक हो नमस्कार, मी उत्तम कुटे, आपण पाहतात आपलाआवाज. आजचा विषय आहे पिंपरी चिंचवड महापालिका प्रशासनाने जाहीर केलेला शहराचा सुधारित विकास आराखडा म्हणजे डी पी आणि त्यातील तरतुदी आणि आरक्षणं. पिंपरी चिंचवड महापालिका प्रशासनाने या डी पीमध्ये नको तिथं आरक्षणं टाकल्यामुळं त्याला मोठा विरोध झाला आहे. मोठ्या प्रमाणावर त्याच्यावर हरकतींचा पाऊस पडला आहे. पहिल्यांदाच मोशीत मोठा विरोध पाहायला मिळाला, कारण तेथं शहराचा कचरा डेपो आहे. त्यात पुन्हा आळंदी आणि देहू या दोन श्री क्षेत्रांच्या मध्ये मोशीजवळ कत्तलखान्याचं आरक्षण टाकलं, त्यामुळं मोशीकरांच्या भावनांचा मोठा उद्रेक झाला, त्यांनी विरोध केला, त्यामुळं ते आरक्षण रद्द करण्याची नामुष्की प्रशासनावर आली. याच डीपीत शहराचा आलिशान भाग असलेल्या पिंपळे सौदागर मधील अडीच एकरात पसरलेल्या लिनियर गार्डनवर सुद्धा संक्रांत आली आहे, कारण तेथून या डीपीमध्ये H C M T R हा जो काही रिंग रोड आहे तो तिथून प्रस्तावित करण्यात आला आहे. आत्ता त्यामुळं काय होणार आहे की पर्यावरणाचं तर थोडं नुकसान होणार आहे, शिवाय स्थानिकांनाही त्याचा फटका बसणार आहे. तर ह्या विषयावर बोलण्यासाठी आज आपल्या स्टुडिओत आले आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे पिंपरी चिंचवड महापालिकेतील माजी विरोधी पक्षनेते आणि अजितदादा पवार यांच्या अत्यंत विश्वासातील असे पिंपळे सौदागरचे स्थानिक माजी नगरसेवक नाना उर्फ विठ्ठल काटे. नाना, तुमचं स्वागत आहे. नाना, मूळ प्रश्नाकडे जाण्या अगोदर मला तुम्हाला पहिलं विचारायचं की हे जे लिनियर गार्डन आहे, हे गार्डन सहसा म्हणजे अशी उद्यानं परदेशात दिसतात, तर आपण मूळ प्रश्नाकडे जाण्या अगोदर मला सांगा की ह्या उद्यानाची कल्पना तुम्हाला कशी सुचली?
नाही, खरं तर पिंपळे सौदागरमध्ये गार्डनची व्यवस्था नसताना सुरुवातीला त्या भागातील जे नागरिक आहेत त्यांना सकाळ संध्याकाळ वॉकिंगसाठी ज्यावेळेस बी आर टी रस्त्याचा वापर करत होते आणि नंतर बी आर टी चालू झाली.
हो
खरं तर बी आर टी चालू झाल्यानंतर लोकांची अडचण निर्माण झाली की आता वॉकिंग करायची कुठं, आणि पिंपळे सौदागर भागामधनं ज्यावेळेस ही डेव्हलपमेंट फास्ट होत असताना बिल्डर लॉबीने जी जागा घेतली होती त्यामध्ये हे रिंग रोडचं एस सी एम टी आरचं आरक्षण होतं आणि हे आरक्षण ज्या ज्या बिल्डरनी घेतलं त्या त्या बिल्डरनी त्याचा F S I T D R घेऊन महापालिकेला हँडओव्हर केलं.
हो. एच सी एम टी आरचा.
ते हँडओव्हर केल्यानंतर संपूर्ण स कोकणी चौक ते स्वराज गार्डनपर्यंतचा जो एरिया आहे, जवळजवळ पावणे दोन किलोमीटरचा हा एरिया आहे.
हो, बरोबर.
हा एरिया ज्या ज्यावेळेस महापालिकेला हँडओव्हर झाला, परंतु त्या भागामध्ये कचरा टाकणं किंवा राडारोडा टाकणं असा प्रकार घडू लागला. म्हणून आम्ही त्यावेळेस असं केलं की या भागातील नागरिकांसाठी एक वॉकिंग ट्रॅक त्या ठिकाणी तयार जर केला तरी सकाळ संध्याकाळ नागरिकांसाठी ते सोयीचं होईल. आणि आम्ही सुरुवातीला त्या ठिकाणी कोकणी चौक ते पी के चौकादरम्यान एक वॉकिंग ट्रॅक केला आणि नागरिक त्याचा वापर करू लागले. त्या दरम्यान तत्कालीन आयुक्त राजेश जाधव सर होते, त्यांच्या कानावरती आम्ही हा विषय घातला की ही आपली आरक्षणची जागा अशीच पडलेली आहे, त्यामध्ये इथं जर आपल्याला जर काही नाही केलं तर इथं अतिक्रमण होईल, टपऱ्या येतील, घाण होईल.
हो, राजीव, बरोबर.
तर त्यांची एक व्हिजिट घेतली आम्ही आणि संपूर्ण पावणे दोन किलोमीटरचा सकाळी वॉक करून त्यांनी स्वतः पाहिलं आणि आम्ही कल्पना सुचवली की इथं आपण एक छोटंसं गार्डन करू, वॉकिंग ट्रॅक करू. आणि त्यावेळेस आम्ही किरण काळे म्हणून आर्किटेक्ट त्यांना बोलून घेतलं आणि त्यांच्याकडनं हा प्लॅन घेतला. लँडस्केपिंग त्यांनी चांगल्या पद्धतीनं दाखवलं आणि त्यावेळेस आम्ही लिनियर गार्डन त्या ठिकाणी डेव्हलप करायचं ठरवलं. जवळजवळ पावणे दोन किलोमीटरमध्ये अतिशय सुंदर प्रकारचं हे लिनियर गार्डन डेव्हलप केलेलं आहे. आणि कोकणी चौक ते स्वामी समर्थ मठ म्हणजे पार्क रॉयलपर्यंत देखील आता मधल्या काळात देखील तो एरिया डेव्हलप केलेला आहे. आणि या भागामध्ये हजारो लोक आज त्या गार्डनचा वापर करतात. वॉकिंग ट्रॅक आहे, तिथं जिम बनवलेली आहे, ओपन जिम आहे. मधल्या काळामध्ये स्मार्ट सिटीच्या माध्यमातून श हंड्रेड डेज प्रोग्राम तिथं जो त्यांनी सादर केला त्याच्यामध्ये देखील चांगल्या प्रतीची त्या ठिकाणं खेळणी आणि व्यायामाचं साहित्य त्या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे.
ओपन जिम
त्यामुळं या पिंपळे सौदागर, रहाटणी पिंपळे सौदागर भागामध्येच नव्हे तर संपूर्ण शहराला शोभेल असं लिनियर गार्डन या भागामध्ये डेव्हलप झाल्यामुळं नागरिक खुश आहे. नुसतं पिंपळे सौदागर रहाटणीच्या भागातील नागरिक तिथं उपभोग घेत नाही, तर शहरातील लोक त्या ठिकाणी येऊन त्याचा उपभोग घेतात.
सगळ्या शहरातून, बरोबर,
अतिशय सुंदर प्र पद्धतीनं हे डेव्हलप करत असताना आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या हस्ते त्या खरं तर गार्डनचं भूमिपूजन झालं होतं. आणि आता नेहमी कधीही शहराचा विषय निघाला तर आवर्जून लिनियर गार्डनचा उल्लेख त्या ठिकाणी केला जातो.
उल्लेख होतोच होतो.
आणि आज असं सुंदर गार्डन असताना आज आपण पाहिलं तर पिंपरी चिंचवड शहरात हा नवीन डी पी झाला आणि हा नवीन डी पी झाल्यानंतर शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी रेसिडेन्शियल भागात देखील आरक्षणं झाल्यात.
हो,
माझ्या वार्डामध्ये तर काही ठिकाणी बिल्डिंग असताना देखील त्या ठिकाणी दफनभूमीचं आरक्षण आले.
म्हणजे हे काय डोळ्यासमोर ठेवून आरक्षण टाकलेली माहिती नाही, परंतु नागरिकांचा प्रचंड विरोध आहे. पिंपरी चिंचवड शहरातून अनेक हरकती या डी पीसाठी आलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये दादांच्या माध्यमातून आम्ही देखील या सगळ्या हरकतींचा विषय दादांना सांगितलेला आहे. दादा देखील या गोष्टीला आम आमच्या संग चर्चा करायला तयार आहेत की येणाऱ्या काळात आपण व्यवस्थित निर्णय घेऊन आयुक्तांशी चर्चा करून एक बैठक करू आणि त्याच्यावरती मार्ग काढू.
मला एक आणखी एक उत्सुकता आहे की मुळात ही संकल्पना परदेशी गार्डनसारखी, पण त्याला हे असं परदेशी वाटण्यासारखं लिनियर गार्डन हे नाव का दिलं?
लिनियर गार्डन ते डेव्हलपमेंटच अशी आहे, ते लँडस्केपिंग जे केलं आहे तर ते परदेशी नाव असावं असं काहीतरी वेगळं, परंतु आम्ही मधल्या काळामध्ये त्या लिनियर गार्डनला छत्रपती शिवाजी महाराज गार्डन असं देखील नामकरण केलेलं आहे.
नाव द्यायचं.
त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराज लिनियर गार्डन असं आम्ही त्या ठिकाणी ते नाव दिलेलं आहे.
पण हे रिंग रोडचं आरक्षण होतं, त्याच्यामुळं त्याला विरोध झाला नाही का हे गार्डन उभं राहायला?
हां, नाही, आपण जर पाहिलं तर संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरामध्ये हा रिंग रोड इकडनं कासरवाडीपासनं तर भक्तिशक्ती उद्यानपर्यंतचा हा रिंग रोड आहे आणि हा स्वराज गार्डन ते कोकणी चौक आणि कोकणी चौक ते पार्क रॉयलपर्यंतच ही जागा ताब्यात, महापालिकेच्या ताब्यात आहे. परंतु इतर जागेमध्ये बऱ्याच ठिकाणी त्याच्यावरती घरं झालेली आहे, कारण पूर्वीपासनं ते लोकं राहतात तिथं.
बरोबर.
हा सत्त्याण्णवचा डी पी जरी असला तरी त्या सत्त्याण्णवच्या डी पीनुसार लोकांनी त्याच्या अगोदर घरं बांधलेली आहे, डी पीच्या अगोदर. त्यामुळं ते आरक्षण ओपन नसल्यामुळं तिकडं डेव्हलपमेंट झाली नाही. आणि माझ्या वार्डात नव्याने डेव्हलपमेंट होत असताना मी ज्यावेळेस दोन हजार सातला सुरुवातीला मी नगरसेवक झालो त्या दिवसापासून ही आरक्षणं ताब्यात घेण्यात आली आणि हा संपूर्ण पावणे दोन किलोमीटरचं लिनियर गार्डन त्या दिवसापासून आम्ही ताब्यात घेत घेत हे उदयास आलेलं आहे.
ह्या उद्यानाच्या उभारणीसाठी तयार करण्यासाठी किती खर्च आला आहे आणि आत्तापर्यंत त्याच्या देखभाल दुरुस्तीवर वर्षाला किती खर्च होतो आहे?
नाही, खरं तर आता सुरुवातीला आम्ही त्यांचं टेंडर काढलं होतं दहा कोटी रुपयाचं.
हो
दहा कोटीचं काम करत असताना त्या ठिकाणी एक नैसर्गिक नाला होता आणि मग ते काम करत असताना मी परत एकदा व्हिजिट केली असता मी सुचवलं की हा ना ॲक्च्युली त्या प्लॅनमध्ये असा ओपनच नाला ठेवणार होते, परंतु मी त्यांना म्हटलं की आपण जर ओपन नाला ठेवला तर त्याच्यामध्ये कुठलाही अपघात होऊ शकतो आहे, त्यामुळं आपण ह्याला बंद पाईप जर केलं, कारण हा स्ट्रॉंग वॉटरचाच विषय आहे बंद नाला.
हो.
त्यामुळं कोकणी चौकापासून पुन्हा एकदा तीन साडेतीन कोटीचं परत एक टेंडर काढून कोकणी चौकापासून तो बंद नाला करून तसा आम्ही चॅलेंजर स्कूल, पूर्व रेसिडेन्सी, शिवम सोसायटी त्यामधनं तो बंद पाईप टाकून आम्ही ते पाणी बाहेर नदीला काढलं आम्ही. त्यामुळं तो एक खर्च वाढला त्यानंतर. आणि त्याच्यानंतर आता मधल्या काळामध्ये त्याच ठिकाणी आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्येच नव्हे तर सगळीकडेच कुत कुत्र्यांसाठी काहीतरी व्यवस्था असावी पाळीव कुत्र्यांसाठी.
हो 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 हो
त्यामुळं आमच्या भागामध्ये अनेक नागरिकांची मागणी होती की इथं डॉग स्पॉट काहीतरी पाहिजे ना आपल्याला, तर त्यामुळं आम्ही गोविंद गार्डन चौकाच्या बाजूला तिथं एक काही एरिया आपण डॉग स्पॉट केलेला आहे आणि त्या ठिकाणी ती पाळीव कुत्री जी आहे त्या ठिकाणी सकाळ संध्याकाळ नागरिक आपापली घेऊन येतात, त्या ठिकाणी त्यांची व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी जवळजवळ मला वाटतं एक काहीतरी पस्तीस ते छत्तीस लाख रुपये खर्च करून तो प्रोजेक्ट देखील तिथं राबवला गेलेला आहे.
नाही, पण म्हणजे मुळात एकूण खर्च किती झाला? तुम्ही म्हटलात मुळा मूळ प्रस्ताव हा दहा कोटीचा होता, नंतर ग गटार बंदिस्त त्याच्यासाठी वाढला.
टोटल
म्हणजे एकूण आपल्याला समजा त्या उद्यानासाठी एक पंधरा कोटी किंवा असं काही रक्कम तुम्ही सांगू शकाल, आणि वर्षाला त्याच्यावर किती आपल्याला देखभाल?
हो आताच आता वर्षाला देखभाल आहे त्याची, गार्डनची देखभाल आहे, सिक्युरिटी आहे, तर हा खर्च चालूच आहे आता.
हो.
कारण ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी नागरिक येतात, झाडांना पाणी देण्याचं काम असेल, झाडांची कटिंग असेल किंवा सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी सिक्युरिटी ठेवण्याचं काम असेल, तर हा खर्च चालूच आहे.
मग आत्ता हा जवळजवळ किमान बारा पंधरा कोटी रुपये हा जो खर्च झाला आहे आणि आता डी पीमध्ये त्याचं रेखांकन केलं आहे, म्हणजे आता डी पीमध्ये तिथून त्या लिनियर गार्डनमधून डी पी जाणार आहे, तर मग हा पंधरा एक कोटी रुपयाचा खर्च पाण्यात गेला असं नाही म्हणता येणार का?
हां, त्या ठिकाणी आपण कसलंही कंस्ट्रक्शन केलेलं नाही, फक्त झाडं लावलेली आहे आणि लॉन लावलेलं आहे, जागजागी गजबो केलेला आहे. त्या त्यामुळं भविष्यात ज्यावेळेस या शहरातील रिंग रोडची जागा मोकळी होईल त्यावेळेस, अजून ती जागा कुठेही मोकळी नाही, त्यावेळेस जर काय का तिथं रिंग रोड करायचं ठरलं तर मधल्या काळात म्हणत होते की मिनी मेट्रो वगैरे काहीतरी टाकायचं, तर आपल्याला त्यातनं आपण टाकू शकतोय.
नाही. हो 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 तुम्हीच आत्ता म्हटलात की तिथे पिंपळे सौदागरमधलेच नाही तर अख्ख्या शहरातून लोक येतात. चांगला तो एक पिकनिक स्पॉट झाला आहे तिथे, तो सेल्फी पॉईंट आहे, म्हणजे I T क्राऊडच नाही तर माझ्या माहितीप्रमाणे काही पुण्यातून सुद्धा मंडळी ते गार्डन पाहायला म्हणजे ते येतात.
पिकनिक स्पॉट झाला.
तर आता जर त्याच्यावरच संक्रांत येणार असेल तर ती नाराजी विशेषतः तुमचे स्थानिक मतदार आहेत पिंपळे सौदागरचे आणि एकूणच शहरवासी, ती नाराजी कशी दूर करणार?
संक्रांत एवढ्या लवकर यायची नाही, कारण सुरुवातीचंच एस सी एम टी आरचं आरक्षण आहे.
हां.
त्यामुळं आम्ही काम करत असताना आयुक्त साहेबांनी पण देखील सांगितलं होतं की तिथं आपल्याला कसलंही कंस्ट्रक्शन करता येणार नाही.
हो,
जी झाडं आपण मोठी लावणार आहे ती झाडं रस्त्याच्या बाजूने लावतोय, मधल्या भागामध्ये फक्त आपण लॉन वगैरे अशी आणि छोटी शोभ शोभेची झाडं लावतोय.
बरोबर.
त्यामुळं उद्या जरी तिथं मेट्रो करायचं ठरलं तर लॉन डॅमेज होऊ शक शकतं आहे, पण झाडांना कसली त्या ठिकाणी काय तोड तोडणं लागणार नाही, त्याची काळजी घेऊ. परंतु मला असं वाटतं की अजून तरी पाच दहा वर्ष त्या गार्डनला काय होणार नाही, त्या दृष्टीने या शहरातील नागरिकांना तो उपभोग घेता येईल.
म्हणजे मला तोच पुढचा प्रश्न होता, पण तुम्ही म्हणता की पाच दहा वर्ष काही होणार नाही, कारण मला वाटतं हा गेले चाळीस वर्षापासूनचा हा जो काही एस एम टी आरचा प्रस्ताव आहे.
हा डी पी आता मागच्या सत्त्याण्णवच्या डी पी शहाण्णवच्या डी पीनुसार S C M S C M T आरचं आरक्षण आहे आणि ते आरक्षण दोन हजार सात नंतर आपल्या ताब्यात आलेलं आहे, म्हणजे दहा वर्षांनी ताब्यात आलं.
हो हो हो. हं, हं. हो
दहा वर्षांनी ताब्यात आल्यानंतर वर्ष दोन वर्ष ते तिथं रॉ मटेरियल टाकलं जात होतं, परंतु त्याचा दुरुपयोग नको म्हणून आम्ही तिथं गार्डनची संकल्पना मांडली आणि ती उदयास आली. आज हजारो नागरिक त्याचा उपभोग घेतात. आता त्याला देखील पंधरा वर्ष झाली. मग आता पंधरा वर्ष झालं आपण ते यूज करतोय. आता उर्वरित भागामध्ये त्या रिंग रोडमध्ये घरं आहे, रिंग रोड रोडमध्ये जी घरं आहेत त्या त्या रिंग रोडला देखील पिंपरी चिंचवड शहरातील अनेक नागरिकांचा विरोध आहे की हे आरक्षण कॅन्सल करावं, कारण आम्ही आम्हाला असं वाटत होतं की येणाऱ्या या नवीन डी पीमध्ये हे आरक्षण जर कॅन्सल झालं तर शहरातील हजारो लोकांची घरं वाचली जाईल आणि नवीन डी पीमध्ये त्या आरक्षणाची गरज नसेल तर शंभर टक्के ते वगळण्यात या यायला पाहिजे नव्हतं, परंतु तसं झालं नाही ते.
हो. कॅन्सल. हो, बरोबर. असं. पण हा जो काही समजा ह्या आरक्षण वगळलं गेलं नाही आणि तिथून ह्या डी पीनुसार काम झालं, तिथून तो रिंग रोड झाला, तर त्याला तुम्ही पर्याय, लोकांना आता ती सवय झाली लिनियर गार्डनची, तर तुमच्या कल्पनेत डोक्यात म्हणजे जशी ही कल्पना सुचली तसा मग याला पर्याय द्यायला तुमच्या डोक्यात काही आहे?
नाही, आता त्याच्या बाजूला बघा, आम्ही राजमाता जिजाऊ उद्यान देखील पाच एकरमध्ये गार्डनचं काम केलेलं आहे, ते देखील डेव्हलप झालेलं आहे.
हो हो हो.
योगा पार्क म्हणून जवळजवळ चार एकरमध्ये गार्डन आम्ही तयार केलेलं आहे. दुसरं एक आरक्षण आमचं अजून साडेतीन एकरचं गार्डनचंच आहे. त्यामुळे पिंपळे सौदागर रहाटणी परिसरामध्ये संभाजी उद्यान एक आहे पार्क रॉयलसमोर, तर तीन चार उद्यानं आहेत. प्लेग्राऊंड बनवलेली आहेत दोन आम्ही, शिवछत्रपती क्रीडानगरी म्हणून पिंपळे सौदागर गावठाणामध्ये एक, रोज आयकॉनच्या बाजूला ते पाच एकरचं गा प्लेग्राऊंड आहे. त्यामुळं लोकांची त्या ठिकाणी बऱ्यापैकी व्यवस्था झालेली आहे, मोठ्या प्रमाणात गार्डन आहे, दुरावस्था होणार नाही. परंतु जे डेव्हलप केलेलं आहे हे लाँग टाईम कसं राहील याची देखील आम्ही काळजी घेऊ.
पण पर्यावरणाची हानी होईलच, कारण हिरवळ कमी होणार आहे, त्याच्यामुळे शहराचं जे काही हरित क्षेत्र आहे ते कमी होईल.
हां,
तर मग ते बाबा भरून काढावं याच्यासाठी काही मग हिरवळ राहावी, वाचावी याच्यासाठी काही प्लॅन आहे का? म्हणजे तसं तुमच्या डोक्यात काही आहे का?
नाही, ज्या पद्धतीनं ह्या नवीन डी पीला विरोध होतो आहे
हां.
की जिथं आरक्षण पडलेली आहे ती वगळावी म्हणून विरोध आहे, त्याच पद्धतीनं हा शहाण्णवच्या डीपीनुसार हे रिंग रोडचं आरक्षण आहे आणि याच्यामध्ये घरं झालेली आहे म्हणून हे आरक्षण वगळावं म्हणून हजारो नागरिकांची मधल्या काळामध्ये मोर्चे बांधणी झाली होती, मोर्चे काढले होते, आंदोलनं झाली होती.
बरोबर.
तर तो तो पण एक विषय महत्त्वाचा आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही देखील आयुक्तांकडे मागणी करणार आहोत, शहरातील नागरिकांच्या वतीनं मागणी करणार आहोत की हा रिंग रोडचं आरक्षण आहे, हे जर वगळलं तर त्या लोकांची देखील घरं वाचतील आणि पिंपळे सौदागरमध्ये जो आता क करोडो रुपये खर्च करून लिनियर गार्डन डेव्हलप केलेलं आहे हे देखील त्या पद्धतीने राहील.
हो. म्हणजे तुम्ही लोकांना सांगितलं याच्यावर आक्षेप घ्या, हरकती घ्या, नोंदवा, म्हणजे ह्या जे काही हो घातला आहे डीपी
तिथं अजून तशी काय कारवाई होईल, अजून काय ॲक्शन तसं काय आलेलं नाही. तर हा
नाही, पण तुम्ही स्थानिक लोकांना असं सांगितलं की की जर जर त्याच्यात
सुरुवातीला आपण डेव्हलप करतानाच सांगितलं हे आरक्षण जे आहे हे एस सी एम टी आरचं आरक्षण आहे, याच्यामध्ये आपण आपल्या सोयीनुसार या भागातील लोकांची गरज ओळखून गार्डनची व्यवस्था करतोय, झाडं लावतोय, वॉकिंग ट्रॅक करतोय, ओपन जिम करतोय आणि त्या पद्धतीने ती डेव्हलपमेंट केलेली आहे.
हो. बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर. करेक्ट.
भविष्यात जर आता तिथं जे आरक्षण जर डेव्हलपला महापालिकेने घ्यायचं ठरवलं तर त्यावेळेस त्या हरकती आमच्या राहणार आहे तिथं.
असं. पण याला हे गार्डन म वाचवण्यासाठी रिंग रोड जरा वळवा किंवा त्यातली हिरवाई नष्ट न करता तो करा, अशी काही.
नाही, आता तुम्ही पाहिलं असेल की शहरात मेट्रोचं जाळं आता चांगल्या पद्धतीने होतंय, त्यामुळं ह्या रिंग रोडचा काय उपयोग होणार आहे, ही रिंग रोड कशासाठी नक्की वापरणार आहे आपण?
हो. हं.
जर आता आपण पाहिलं की खडकीपासून ही मेट्रो आपली भक्तिशक्तीपर्यंत गेली, भक्तिशक्ती ते मुकाई चौक आहे, मुकाई चौकापासून पुन्हा डांगे चौक, काळेवाडी फाटा, कोकणे चौक आणि परत वाकड मार्गे आपल्याला नाशिक फाट्याला येते.
हाय महत्त्वाचा. हो. प्रस्तावित आहे नाशिक फाटा. हो, बरोबर.
त्यामुळे संपूर्ण रिंग तयार झालेली आहे, लोकांची सोय होती.
बरोबर आहे.
तर हे मध्ये परत रिंग रोड कशासाठी, जो पूर्वीचं आरक्षण, त्यामुळं ते वगळलं तर लोकांची घरं वाचतील, गार्डन वाचतील आणि सोयीचं होईल.
करेक्ट. बरोबर, बरोबर. पण म्हणजे तशी तुमचा आग्रह मागणी आहे का? म्हणजे एक तर वळवा नाही तर तो रद्दच करा याच असं.
शंभर टक्के राहणार. वळवून शेवटी काढून तो मग टाकणार, तर ज्याच्या घरावर जाणार तिथं विरोध होणार.
हो.
हाय या ठिकाणी रद्द जर झाला तरी हजारो नागरिकांची घरं वाचतील.
बरोबर, बरोबर. हा खूप जुना प्रकल्प आहे. म्हणजे तुम्हीच म्हटलात आता किती वर्ष झाली त्याला, आणि हा जसा पिंपरी चिंचवडसाठी होता तसा पुणे शहरासाठी होता.
हां
पण जे काही विकास झाला, लोकसंख्या वाढली किंवा एकूणच ही जी काही प्रगती झाली ते पाहून, आणि तुम्हीच आता म्हटलं जसं हा आता कालबाह्य वाटू लागला आहे, कारण मेट्रो आली, मेट्रोचं जाळं सुरू झालं आहे, त्याच्यामुळं तशी याची काही गरज आत्ता उरलेली म्हणजे तशी नाही आहे.
हां आवश्यकता लागणार नाही नाही
त्याच्यातून पुण्याने तर तो हेच केलं आहे, रद्दच केला आहे तो रिंग रोडचा प्रस्ताव. मग आपलाही तो रद्दच करा अशी ठाम मागणी किंवा गरज आहे असं तुम्हाला वाटतं का?
ठाम मागणी आहे. पिंपरी चिंचवड शहरात काळेवाडी असेल, बिजलीनगर असेल, प्राधिकरणचा भाग असेल, त्या भागातनं जी रिंग रोड जाते तर तिथं नागरिकांचा पूर्वीपासून विरोध आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यावेळेस आंदोलनं देखील झालेली आहे. त्यामुळं शंभर टक्के हा रिंग रोड वगळावा अशीच मागणी राहणार आहे.
म्हणजे तो होऊच नाही की म्हणजे होऊच नाही की म्हणजे तो रद्दच करा
होऊच नये म्हणून. हां, कारण तो काढून दुसरीकडे टाकण्यापेक्षा ॲज it is तो कॅन्सल करावा.
असं. म्हणजे त्याच्यामुळं काय मूळ आपल्या खोडावरच मुळावरच घाव घातला म्हणजे तो काही सगळा प्रश्नच त्याच्यातून तो मिटणार आहे.
हां, हो,
म्हणजे तुमचा ह्या रिंग रोडला सक्त विरोध आहे आणि तो होऊ नये अशी तुमची मागणी आहे.
विरोध शंभर टक्के. हो हो,
तर प्रेक्षको, शहराचा विकास करताना म्हणजे त्याच्या डी पी तयार करताना पर्यावरणाची हानी होणार नाही याची प्रशासनानं जर काळजी घेतली असती तर ह्या डी पीला विरोध झाला नसता. कारण काय आहे की जागतिक तापमानवाढीमुळं पर्यावरणाचं संतुलन बिघडलं आहे. त्यामुळं काय झालं आहे की नैसर्गिक अरिष्ट येत आहेत आणि ती जर आपल्याला रोखायची असतील तर पर्यावरणाचा समतोल हा आपल्याला टिकवला पाहिजे, पर्यावरण राखलं पाहिजे. यात खारीचा वाटा नाना काटे यांच्यामुळं उभं राहिलेलं लिनियर गार्डन हे उचलत आहे. त्यामुळं हे गार्डन पर्यावरणाचं संतुलन टिकवण्यासाठी, राखण्यासाठी तसंच राहावं ही त्यांचीसुद्धा मागणी आहे. त्यांनी तशी ती आत्ता आपल्याकडं सांगितलेलीसुद्धा आहे. नाहीतर दुसरीकडे काय होतं की आपण एक झाड तोडलं तर दुसरी दहा झाडं विकास कामं करताना लावावं लागतात. जर यदा कदाचित याच्यावर गदा आली तर तसंच दुसरं गार्डन प्रशासनाला विकसित करायला पाहिजे. दहा नाही पण एक तरी ते करायला पाहिजे. हीच भूमिका आ वि चिंचवड विधानसभा लढलेले नाना काटे यांनी आज मांडली. ही खूप समाधानाची बाब आहे. या नोटवर आज आपण इथंच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.